पदयात्रेतील दिव्य अनुभव दोन. उल्हासनगर ते शेगाव तृतीय पदयात्रेतील दिव्य अनुभव आपणापर्यंत पोहोचावा व श्री गजानन महाराज परकाया प्रवेशाद्वारे श्री भक्तांच्या पाठीशी कसे उभे राहतात हे अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा माझा प्रयत्न असला तो तो स्वानुभव आहे आणि म्हणूनच तो शब्दांपलीकडचा आहे. तृतीय पदयात्रेतील घटना. आम्ही नित्याप्रमाणे मलकापूरला पोहोचलो आणि फोन आला की आज आपल्या पदयात्रेची व्यवस्था होऊ शकणार नाही. याचे कारण ज्यांच्याकडे व्यवस्था होणार होती त्यांच्या पत्नीचा मुंबईला देहांत झाला. आता सव्वीस पदयात्रींची व्यवस्था कशी करावी ही काळजी होती. वारी व्यवस्थापक व वारी प्रमुख अविनाश लेले काही व्यवस्था करता येईल का म्हणून तयारीला लागले. मी सर्व पदयात्रींना घेऊन चहाच्या टपरीवर बसलो होतो. आमच्यासोबत असलेला टेम्पो रस्त्यावरच उभा होता. अशा परिस्थितीत एक आश्चर्य घडले. मलकापूर येथे पुरोहित श्री चिणकर नित्यपाठाकरिता दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या खेड्यावर जाणार होते. त्यांना हा टेम्पो दिसला. टेम्पोला दोन्ही बाजूला बॅनर्स लावलेले होते, ते त्यांनी वाचले. क्षणभर थांबून ते निवाले. अचानक खेड्यावर पाठ म्हणण्यासाठी जाण्याचे त्यांनी रद्द केले व शहरातील देवीच्या मंदिरात तो पाठ म्हणावा असं म्हणून ते मंदिरात आले. पुजारच्या आटोपून देवीचा पाठ म्हणण्यास ते बसले. नित्याचा पाठ असूनही त्यांना ते एक अक्षर वाचता येईना. सारख्या जांभया येऊ लागल्या. ग्रंथ बंद करून ते घरी निवांतपणे तो पाठ म्हणावा म्हणून माघारी फिरले. असं का व्हावं हेच त्यांना कळेना. परतताना आमचा टेम्पो तिथेच उभा पाहून कुतूहलाने ते टेम्पोजवळ आले. जवळच उभ्या असलेल्या आमच्या वाहन चालकास त्यांनी विचारले, तुमचा टेम्पो बराच वेळ झाला इथेच आहे. त्यावर वाहनचालकाने निवास व्यवस्था रद्द झाल्याचे त्यांना सांगितले. माझ्या मोबाईलवर त्यांचा फोन आला. सर, एक सद्गृहस्थ आपली व्यवस्था करू इच्छितात, बोला त्यांच्याशी. मी मनात काय समजायचं ते समजलो व त्याला सांगितले, त्या सद्गृहस्थाला तिथेच थांबव, मी आलोच. श्री गजानन महाराजांच्या परकाया प्रवेशाचा चौथा अनुभव मी घेत होतो. श्री महाराजांच्या आठवणीने आपोआपच डोळ्यात अश्रू तरळू लागले. घिरणीकरांची भेट श्री महाराजांनीच घडवून आणली. आमची सर्व व्यवस्था घिरणेकरांनी त्यांच्या वाड्यात केली. श्री गजानन विजय ग्रंथात उल्लेख असलेल्या सावजींचा तो वाडा. त्या पावन वाड्यात पोहोचल्यानंतर दुसरा एक सुखद धक्का आम्हा सर्व पदयात्रींना बसला, कारण ही किमया केवळ श्री महाराजच करू शकतात. हा प्रसंग आठवताना आजही सर्वांग मोहरतं, डोळ्यात पाणी उभं ठाकतं, कारण श्री महाराजांचे पट्टशिष्य भास्कर पाटील यांनी आग्रह करून श्री महाराजांना मलकापूरला रेल्वेगाडीने नेले. त्याच विष्णू सावजींच्या वाड्यात आमची राहण्याची व्यवस्था झाली. श्री महाराज संजीवन समाधी घेण्यापूर्वी दोन वर्ष अगोदर म्हणजेच एकोणीसशे आठला त्या प्रशस्त वाड्यातील खोलीत दोन दिवस मुक्कामी होते. त्याच खोलीत आमची राहण्याची व्यवस्था व्हावी हा केवळ योगायोग नसून श्री महाराजांची ती योजना होती. ऐनवेळी उद्भवलेल्या प्रसंगी श्री महाराज परकाया प्रवेशाद्वारे घिरणेकर यांच्या रूपाने भक्तांच्या मदतीला येतात या प्रत्यक्ष अनुभवांनी मला गहवीरून टाकले.
श्री महाराजांच्या दोन दिवसांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या त्या पावनभूमीत मुक्काम करून दुसऱ्या दिवशी पहाटे ते स्थान सोडताना अगदी गहिवरून आलो. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. श्री गजानन विजय ग्रंथातील लीलाप्रसंग आजही घडताना पाहून अनुभवून जीवन धन्य झाल्यागत वाटतं. श्री महाराज इतके भक्तवत्सल आहेत की आपल्या भक्तांनी कळवळ्याने शुद्ध संकल्पाने मारलेली हाक निश्चितच त्यांचेपर्यंत जाऊन पोहोचते, त्याची प्रचिती सद्भक्ताला आल्याशिवाय राहत नाही. पाहुनी भक्तांचा समर्पण भाव प्रसन्न होत असे योगीराव, सर्वदा तो घे धाव निज भक्तासी तारण्या. श्रींच्या सतत अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न केल्यास निश्चितच आपल्या वाट्याला दिव्य अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असे अनेक अनुभव मंदिर व्यवस्थापन सांभाळताना, पदयात्रा किंवा लिखाण करताना ह्या पामराच्या वाट्याला आले, ही श्री गजानन महाराजांची केवढी कृपा. भक्तांचे सकल शुभ संकल्प श्री महाराज लिलिया सिद्धीस नेतात, ह्यावर दृढ श्रद्धा ठेवून श्री महाराजांच्या नित्य अनुसंधानात सहाण्याचा प्रयत्न करावा.
आधुनिक महिपती म्हणून ख्याती पावलेल्या श्रीदासगणू महाराजांनी.
श्री गजानन विजय हा ग्रंथ लिहिला. चिरंतन तो काव्य नसून तर्क आहे याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. या तर्कात ग्रंथाचे नियमितपणे पारायण करताना प्रत्येक अध्यायातील किमान एकतरी बोध आपल्या आचरणात आणण्याचा सतत प्रयत्न करावा. जसजशी पारायणं होत जातात तसतसा श्री गजानन विजय ग्रंथ नव्याने उलगडत जातो. श्री महाराजांच्या कृपाशीर्वादाने तो अलग असे रहस्य कळायला लागतात व साधक भक्त एका दिव्य अनुभूतीच्या आनंद साम्रात विहार करायला लागतो. श्री महाराजांचे सतत अनुसंधान ठेवले की भक्तांना अशा प्रकारे अनुभवायला वेळ लागत नाही. तुझी ह्या प्राप्तीचे साधन बहु असे सोपे जाणा, पाहुनी शुद्ध अंतरण तू पावसी सर्वदा. शुद्ध अंतराण व नित्य अनुसंधान ठेवले की श्री महाराज प्रसाद निश्चित मिळतो, हे मी अनुभवातून अगदी सांगू शकतो. तोझाच अनुभव आपल्याही जीवनात नक्की येईल. त्याकरता श्री महाराजांचे नामस्मरण, श्री महाराजांचे नित्य अनुसंधान, श्री गजानन विजय तारक ग्रंथाचे पारायण व सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुद्ध आचरण. जोपर्यंत अध्यात्म साधकाच्या आचरणात येत नाही तोपर्यंत खरी प्रगती नाही हे निश्चित जाणावे. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.